शायद मेरे शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया है. कस काय ते, कस काय दिसतो?
एकच नंबर दिसतो, लय भारी दिसतो भाऊ.
हा, सांग ना, सांग ना, कोणत्या हिरो सारखं दिस सांग ना.
पहा हो, मा भाऊ कसा दिसतोय. हिरो ब- तो अं, नाही रे तो.
अं, सलमान खान. आ- हा बरोबर, सनी देओल ना, सनी देओल.
हा द- सनी देओल आणि दिसतो, भारी दिसतो मा भाऊ नाही का?
सगळे तसंच म्हणते बरं का मला तिकडे
हा
हा
आपल्या गावावर सगळे तसेच म्हणतात,
हा सगळे नाव घेतात.
काय म्हणतात?
सनी देओल सारखा चेहरा बिरा, ही डोळ्यात टीक बिक आहे त्याच्यामुळं, आणि आवाज तसा आहे ना.
अरे नाही,
एकदा जर आरोळी ठोकली ना म्या तर सनी देओल सारखाच आवाज निघतो.
आज हा हा आणि त्याच्या डोळ्यात टीक बी तशीच आहे लहानपणापासून.
हा ये पा, ये पा ना, पाहिलं?
हा हा पाहिली ना, आता पाहिली ना.
हा आता आवाज ऐका, रूप तर पाहिलंच तुम्ही, आता आवाज ऐका.
बर,
काकिया,
कानाचे पडदे फुटतील
आणि मग सनी देओलचा आवाज येतो <laughs>
हो असाच राहतोय अहो तुम्ही
म्हणजे
असाच
दुसऱ्याच.
कानापाशी येऊन.
कानापाशी नाही, लांबून आरडतो. थांबा या बा. काकिया, ये ताकद खून पसीने से कमाई हुई रोटी की है, मुझे किसी के टुकड़ों पर पलने की जरूरत नहीं.
के तुकडे फिर पहनने की जरूरत नाही. आणि इथं चार महिन्यापासून इथंच बसून खातोय.
मला खाऊ घातलेलं काढलं तोंडावर.
काय हो अ, ग ग बाबा, हे तुम्हाला काय कळत का नाही?
मी काही तुमच्या तुकड्यावर पळू लागलो का इतक्या दिसचा?
हा अ, दिलं ना माझ्या भावाला रडायला लावून, तुम्हाला कळत काय? ग बाबा गप.
मी आपण एकदा गव्हाची गोणी आणली होती सायकलीवर लुटीत लुटीत इथपर्यंत, ते माझ्या चपात्या कुटू कुटू खाल्ल्या, तेल लावलो
मग
आता चपात्या कुटू कुटू खाल्ल्या, मग आता कशा खा?
हा तवा त्याला झालते.
आणि मला उलच खाऊ घातलेलं लगेच काढलं आणि सगळ्या कुपनच्या तांदळाचा भात घातली ते चार महिन्यापासून.
आ ब- क- तुम्हाला काय हो?
बिर्याणी करा म्हणलं तर ते कुपनच्या तांदळाचीच केली, त्यांना म्हणलं ते लांब लांब तांदूळ आणा, त्याची नाही केली.
जाऊ दे बाबा गप, त्यांचं नको मनावर घेऊ, त्यांना असंच होत.
मनावर काय नाही घेऊ, मग मनाला काय झालं लागलंय आता ते बोलणं.
पहा बरं माझ्या भावाच्या काळजाला लागलं बोलणं. हा
काय जरा लागलं बोलणं.
मी चाललो, मी आता कधी येणार नाही परत, पुन्हा आयुष्यात नाही येणार.
हा नाही काय गरज होती तुम्हाला?
फक्त वर्षातून नऊ
हा
चाललो
महिने दहा महिने
काय गरज होती पण तुम्हाला त्याला बोलायची? चाल ब- चालला ना आता तो.
मी चाललो, आता येणार नाही बर का.
हा तुम्हाला देखावलंच नाही. हा ए बाबा थांब रे, चल
कायला वडू राहिले तू माग?
ए, हा चल चल जाऊ दे, नको त्यांचं मनावर घ्या, जा इकडे. हा बघ त्यांचं का नाही, त्यांचं ते बोलणंच तसं आहे, वचक्यावानी बोलणं आहे नुसतं, त्यांच्याकडे नको लक्ष देत जाऊ.
हा चांगलंय.
चल आपलं आपलं घ्या प- चला हो.
चांगलंय. आता कुठं तरी आहे ना मला अं, कुठं असं साला महिन्यानी शेण उचलायला म्हणा, पाण्याचे का पाणी भरायला कुठं शेतीत काम आहे कुठं?
आता तुम्ही तर म्हणे काम नाही काम नाही, क- शेतीत आहे का काम कुठं असलं बी.
नाही म्हणजे कायमचं फिक्स तिथं.
मी जड झालं ना तुम्हाला.
तसं नाही, तसं नाही, तसं नाही.
ऐका, अहो तुम्ही नका ना तसं बोलू त्याला, ऐका.
प- ते साल धरून राहिले कमवून का मला खाऊ घालायचं त्यांचं जीवावर आलं.
अरे बाबा तसं नाही, हे घरपरपंच मला चालवावं लागल ना
पाहिलं का? हा मा
मी
मग.
मा भाऊ.
जातो,
नाही नाही नाही, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे,
मी चाललो.
अरे अहो पण तो घरात चाललाय, जाऊ द्या ना.
नको नको आता जाऊ दे. हा बर बर बर.
हा, घरात चाललो म्हणजे काय घरात मी बॅग भरायला चाललोय मी.
नको नको, अ, अहो धरा ना आता तिकून रडून तर दिला.
अरे जाऊ दे जाऊ दे.
इकडे बाबा इकडे, हा बघ मी तुला सांग.
तुला आहे ना लेमन गोळ्याचा बॉक्स आणीन.
लहान लेकरू आहे मी, लेबन गोळ्या आणि काय बोला दाजी.
अरे त्यांना लहानपणापासून सवय आहे ना.
मग काय
माझ्या वर्गातल्या पोरांचे लग्न झाले, त्यांना लेकर आहे दोन दोन.
अरे पण
मला नाही करायचं लग्न तसं काय, तसं नका काही म्हणू. माझ्या देखत लग्नात नका विषय काढ, मला लाज वाटत.
हा बरं आहे रे बुवा आता हे.
अरे काय दिलंय जडबदक धुणं माझ्याकडं, बाया चालली माग आणि धुणं दिला माझ्याकडं.
अहो अहो त्याच्यात थोडे कपडे माईवाले सगळे जादा कपडे तर तुमचेच आहे त्याच्यामध्ये.
अरे काय उगाच जीव आहे म्हणून घेतलंय मी, नाही तर मग तो आहे जीव आहे म्हणून धुणं घेतलंय मी, नाही तर पडू पडतं तिकडं नसतं घेतलं.
जीव आहे. हा लय माझ जीव आहे तुम्हाला, रानातले काम जीवावर येतात ना म्हणून त्याला ते माय पुढं पुढं करीत हे करीत आणि ते करीत, लय जीव जास काय माय मध्ये.
हे धर धुणं, जाऊ पडू पडतं तिकडं.
आहे नाही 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 हाय माय जीव आहे, खरंच जीव आहे तुमचा वाला. घ्या ते तेच पण आता काय थोडं राहिलं. अहो माय पाय दुखाय तुम्हाला माहिती आहे गुडघे, नाही तर मग मी बी घेतला असतं. मी मग दोन दोन बादल्या एक संग घेतो. इथं ठेवा, इथं.
लोक नाव ठेवी ते मला काय पाहिजे,
नाही नाही तिकडे घ्या, तिकडे घ्या त्या कोपऱ्यात. अहो तिकडे घ्या ना, पाण्यात तर बुडायला पाहिजे का नको? घ्या.
मला बुडी ती का पाण्यात?
तुम्हाला नाही धुणं बुडवायचं. हा बा मला काय वाटतं तुमचा एवढा जीव आहे मायमध्ये, तुम्ही मला कपडे धुवू लागता काय धुवू
हा तू घसरे दे, मी आपटी तो धरून कपडे.
हा.
तुम्ही कनी असं बोलत नका जा जाऊ त्याला. कसं आहे कळीत लेकरू आहे थोडं, आता नाही त्याला कामाची सवय, आई बाबांनी नाही काम करू दिलं कधी, लाडका होता. मग आता तुम्ही असं बोलल्या कुठं, लहानपणापासून येतोय तुमच्याकड. हा आणि त्याच्या जिवारी लागलं किती रडत रडत गेलं बरं लेकरू.
येतोय ना.
हा.
काय बधीर डोकं आहे हा? किती भारी बोलायचं चान्स आलता, काही सुचत नाही. हे डोक्यात काय बटाटे आहे का तांबटे आहे काहीच कळाना. आईला काही बोलताय ना, बधीर डोकं झालं, नुसतेच केस मोठाले झालेत, आकलीचा तर भाग कमी झालाय. अरे सकाळच्या खडकावर बसलोय बोलायसाठी आणि बोलायच्या टायमाला बोलायचं सुचना.
बरं झालं राणे वासरू भेटलं नाही तर आईन त्यांनी लय हाणलं असतं बाय बाई.
अगं बरं झालं भेटलं बाई.
बरं झालं त्या पोरानं धरलं वासरू नाही का?
हा खरंच ना.
आपण तर त्याला thank you नाही म्हणलो बाय.
अगं तू म्हणायचं ना ग.
बाई मी ते घाबरून गेले, त्या ध्यानातच नाही राहिलं. वासरू सापडलं तेच लय खुश झाले मी.
हा बाई बरं झालं खरंच, ते पोरग खरंच लय चांगलं आहे का नाही ग?
पळा तिकडं. घ्या आता, आता करा फक्त चांगल्या पाण्यात. Bye bye bye. आता काय आहे?
अरे
अहो असं करा म्हणले होते तुम्ही, बोलले झाले मला बोलले हे काय इकडं लय जीवर येता बाई कामाचं.
मी थोडस बसू का साईडला?
हटकून केला, हटकून केला तुम्ही.
अरे हटकून नाही, मी खरंच आपटेत होतो.
खरं सापटीत होते सगळे वल्ले झाले. हो तिकडे जाऊ माझ्या खडकावर. जीवर आल्यावर असं राहतंय.
काही काम सांगायची माणसं.
नवतारले होते तवर जीवरच आलं त्यांच्यावाल्या. आता म्हातारा जीव झाला तरी जीवरच येऊ राहिले काम करायचं. आता मला होत होत तवर केलं म्या. इथं मयत हातपाय दम धरी ना काय कवर काम करू. पोरगी आली लग्नाला, काही कळायला पाहिजे ना माणसाला. हाय का रुपया जवळ? कसं करायचं पोरीचं लग्न? आयुष्यभर काही यांना संसार आलं नाही ना, आता काही ना. एवढं तेवढं जर काम उरकू लागले घरचं, तेवढंच माणूस बाहेर जात. घरचं नको आणि दारचं नको, कोणतंच नको. येतंय का मला कपडे पिळता तरी हाताने?
काय बडबड करते का?
अहो आपला हे आडू दांगडू आयुष्यभरात चालू आहे. तुम्हाला काही काळजी आहे का नाही पुरीच्या लग्नाची?
अरे काय ला काय आजकाल काय नाही, ते कोणी कोणाचं देता नाही घेता नाही. आले का लगेच असेच उचली त्यानं असेच घेऊन जातील.
हा असे उचले तर नाजेच घेऊन जाते. नाही काय तर चार माणसं त्या हातावर पाणी टाकावं लागन आपल्याला.
आणायची दोन चार चार मग.
बाबा कुणीकडे निघले?
चालले पूर्व देशाला.
पूर्व दिशा.
हां.
हा हा बरोबर, पूर्व दिशा आहे. अं, बाबा एक सांगा ना, थांबा ना बाबा, थांबा ना बाबा.
हां, सांगा मागच्या बाबा.
अं, बाबा यांना का माझे ल- लग्नाचे योग आहे का सांगा ना बाबा.
हा, आहे आहे.
हाय?
आहे.
<laughs> अरे वा, क- कधी बाबा कधी आहे?
आहे. आहे आहे बारा महिन्याला आहे.
बारा महिन्यांनी?
हां.
बारा दिवसात नाही व्हायचे का?
नाही.
अ, बाबा तुम्ही काही करू शकताय बाबा, बारा दिवसात आणा ना वडून योग होईल.
होय. हां.
बाबा बाबा पाया पडतो.
नाही.
शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
याला कुठे घेऊन चालला रे?
तसं बोलू नको बारके, बाबा ते त्यांच्या तोंडातून काय नाव निघतंय पाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
काय तुमच्या जीवनात काही राहिलं असं अधुरं काही ते सक्सेसफुल होईन बालके.
ओम नमः शिवाय.
तसं बोलू नको, बाबा लय महान आहेत, दर्शन घ्या बाबाचं.
अरे बाबा सक्सेसफुल दिसनात, बाबा अर्धवट दिसू आलेत.
घोर अपमान, बाबा तुमचा अपमान झाला, तुमच्या दंडित करा, तुम्ही शिक्षा द्या, तुमची ताकद दाखवा बाबा.
बाबा काय शिक्षा देना मला, बाबाच खाया वाचून मरायला लागलाय.
अगं हे मागायला चाललेत वाटतं, देवाच्या नावाखाली मागत आहेत.
खामोश,
तुम्ही मला ओळखलंय का? मी बिगर लुंगीचा बाबा आहे.
अहो बाबा तुम्ही चव घालवायले, आपला पावर दाखवा ना पावर.
अरे आपण ढोंगी, आपल्यात कशाचा पावर?
हा ना बाबा आपण
सरक बाजूला, आम्हाला अशा माणसं कितक्या आडव्या जात्यात. चल रे भक्त.
हो हो बाबा.
राणे, ए राणे, चालते त्या पोराला thank you म्हणायला.
काय का?
आई बाबा ते गेले, चल चल चल, तिथून आलो राहू आपण काम. पटपट आई ते गेले तर माग आलो पाहिजे ना आपण काम आवरायचं. राणी म्हण ना तू thank you.
अगं म्हण ना, तूच काढलं ना thank you म्हणायचं, म्हण आता.
काय झालं, वासरू सुटलं का? धर लागायला येऊ मग?
नाही नाही नाही, वासरू धरल्याबद्दल thank you बर का.